मागील काही दिवसांपासून राज्यभरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि आता पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यभरात पावसाची शक्यता सुद्धा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे यामध्ये प्रामुख्याने विदर्भ वगैरे भागामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे तर मध्य महाराष्ट्र असेल त्यासोबतच कोकण असेल आणि यासोबतच मराठवाडा असेल या भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे सुद्धा अशीच परिस्थिती थी थी आहे पुढील सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला एक आहे एकूणच काय याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात हवामान विभागाचे एस डी सानब यांच्याकडून मागील तीन दिवसांपासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण दिसून येत आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे मध्य महाराष्ट्रावर आज एक चक्रीय स्थिती हवेतील चक्रीय स्थिती आहे आणि तिथून एक द्रोणीय रेषा कमोरिनी एरियापर्यंत जात आहे अशा परिस्थितीमध्ये वातावरणातील जो खालचा भाग आहे तिक, तिकड तिकडे पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणारे वारे असतात आणि वरच्या थरामध्ये पश्चिमेकडनं पूर्वेकडे जाणारे वारे असतात अशा परिस्थिती अशी जी परिस्थिती असते ही ढगाळ वातावरणासाठी किंवा थंडस्टॉम्स किंवा विजेच्या कडकडाटासह कर पाऊस पडण्याची जी स्थिती असते याच्यासाठी पूरक असते आणि ही परिस्थिती आपल्याला कालपासून किंवा मागच्या दोन दिवसापासून दिसत आहे येणाऱ्या दोन ते तीन दिवसाचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये कोकण किनारपट्टीचा जर प्रदेश बघितला ते हो, तर तिकडे विजेच्या मारा, कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे मध्य महाराष्ट्राचा जर मरा मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जर विचार केला तर ह्या ह्या विभागातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे आणि चार आणि पाच तारखेला ही जी परिस्थिती आहे ती पूर्वेकडे शिफ्ट होऊन विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे ओके जसं मी म्हटलं की इंटरनल महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जसं त्यामध्ये पुणे नाशिक अहिल्यानगर जळगाव सातारा आ, जालना ह्या जिल्ह्यांमध्ये आणि छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यांमध्ये विजेच्या म्हणजे थंडस्टॉमच्या पावसाबरोबरच गारपीट पण होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे येणाऱ्या आज आणि उद्यासाठी परवानंतर तो येलो येलो अलर्ट आहे एप्रिलच्या हो एप्रिल कालच भारतीय हवामान विभागाने एप्रिल आणि एप्रिल मे जून ह्या म्हणजे एप्रिल मे जून सीझनचा आणि एप्रिल महिन्याचा तापमान आणि प्रेश पाऊस कसा असणार आहे याची याचा अंदाज दिला गेलेला आहे तर एप्रिल महिना पूर्ण भारताचा जर विचार केला तर सरासरीपेक्षा जास्त तापमान असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे येणारे तीन दिवस जसं मी सांगितलं की महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आज आणि उद्या आणि परवा ही परिस्थिती असण्याची शक्यता आहे त्यानंतर पुढचे जे चौथा आणि पाचवा दिवस आहे त्यावेळी ते विदर्भाकडे ठेवण्याची शक्यता आहे तर मग तर एकंदरीत एक येणारे पाच दिवस अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे पुणे शहरात असं जर बघितलं तर मान्सूनचा पाऊस वेगळा असतो आणि ह्या प्री मान्सून म्हणजे मार्च एप्रिल मे मध्ये पडणारा पाऊस हा वेगळा असतो तर आता घाटमाथ्याबरोबरच बरोबरच प्लेन जो एरिया आहे तिथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे